निर्धार, एक पक्का निर्धार आजच्या या प्र आणि या शिकाऱ्याचा बचाव करण्यासाठी ती हरणी एका जंगलातल्या एका वेलीच्या मागे स्वतःला दडवते आणि त्या शिकाऱ्याला ती हरीण दिसत नाही, कारण घनदाट वेली असते. पण एक तास झाल्यानंतर त्या हरणीचा मोह काय राहत नाही. ज्या वेलीनं तिला लपवलेलं असतं तीच वेली ती हरीण थोड्या वेळानं कुरतडायला सुरुवात करते आणि थोड्या पंधरा वीस मिनिटांना, अर्धा तासानं अख्खी वेली ती खाऊन टाकते. जशी वेली खाऊन टाकते तसं ती शिकाऱ्याच्या खाली हा आपला चालू उमेदवार जो विरोधकांची शिकार होणार होता त्याला आपण शिकारीपासून वाचवलं. पण आज ह्या पाच वर्षानंतर तीच वेली तो खात राहिला आणि आता शिकार मात्र त्याची दृष्टिक्षेप आलेली आहे आणि ती शिकार सात तारखेला तुमच्या सर्वांच्या साक्षीनं होणार आहे. ही कृतज्ञता ची शिक्षा अनेकांना या मोहिते पाटील कुटुंबियांनी मदत केलेली आणि म्हणून एक ऋण आयुष्यात कुठंतरी एक सतसत विवेक बुद्धीला बाळगून एक ऋण ठेवायचं असतं आणि हे ऋण जर नाही ठेवलं तर त्याची उतराई ही समाज करत असतो. आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला आपण महाविकास आघाडीचे उमेदवार.
माढा लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज शिवरत्न बंगल्यावर आपण इथं सगळे जमलेलो आहोत. त्यानिमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले माढा मतदारसंघातील प्रत्येक गावचे सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या माळशिरस तालुक्यातील सर्व, मी नावं घेण्यात वेळ घालवत नाही, परंतु माढा असेल, करमाळा असेल, सांगोला असेल, फलटणचे कार्यकर्ते असतील, माणचे कार्यकर्ते असतील आणि आपल्या तालुक्यातील युवक मंडळी यांच्याकरता एक एक वयस्कर माणूस म्हणून मी तुम्हाला काय गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख करण्याच्या दृष्टीने इथं उभा आहे. प्रत्येक पाच वर्षात लागते.
परंतु मोहिते पाटलांच्या दृष्टीनं या ठिकाणी पूर्वीचा जर इतिहास पाहिला तर संघर्ष आणि बंड ते कोणासाठी? ह्या कुटुंबानं सर्वसामान्य शेतकरी हा विकासाचा केंद्रबिंदू मानला असल्यामुळं त्याच्या हिताच्या संदर्भामध्ये जर काय अडचण निर्माण झाली तर तो पक्ष असो किंवा व्यक्ती असो, दंड थोपटल्याशिवाय हे कुटुंब राहिलेलं नाही. सकार महर्षी प्रथम एका पक्षामध्ये होते, नंतर काँग्रेसमध्ये आले. काँग्रेसमध्ये आल्यानंतर इंदिरा गांधींच्या काळात कुणी बोलण्याची हिंमत नव्हती, परंतु शेतकऱ्यांच्या दृष्टीने सिलिंग ऍक्ट ज्यावेळेस आणला त्यावेळेस सहकार महर्षींनी सदाशिवनगर येथे जाहीर सभा घेऊन त्या गोष्टीला विरोध केला आणि शेतकऱ्यांसाठी सिलिंगची मर्यादा कशासाठी, त्या काळामध्ये त्यांना तिकीट नाकारलं, त्यांनी ते सहन केलं, परंतु पक्षाची बांधिलकी कायम ठेवली. त्याच काळामध्ये काँग्रेस पक्षानं खाडीलकरांना या ठिकाणी उभा केलं. सहकार महर्षींचे सख्खे मेहुणे काकडे साहेब त्यावेळेस विरोधी, परंतु मला या ठिकाणी परंतु मला या ठिकाणी अशा उमेदवारांचं मी अभिनंदन करतो. मित्रांनो, मध्ये आपण भाजपमध्ये होतो, परंतु मनापासून सगळं आयुष्य काँग्रेसमध्ये किंवा राष्ट्रवादीमध्ये गेलं असल्यामुळं त्या पक्षामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांना कधी करमलं नाही. दोन वेळा मताचा या ठिकाणी देण्याचा प्रसंग आला. माझाच अनुभव सांगतो, परंतु असं बटन दाबताना काँग्रेस पक्षाकडं हात जात असताना परत डाव्या हाताने सांगितले की नाही, विजयदादाने आपल्याला खालच्या कमळाकडं बटन दाबायला सांगितले. हात दाबून नाईलाजानं दोन वेळा तिथं बटन दाबलं. बंधूनो, एक लक्षात घ्या, काँग शेख या भाजप पक्षामध्ये असताना देखील काय चुकलं होतं धैर्यशील मोहिते पाटलांचं? त्या त्या पक्षानं सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचं अनुकरण, त्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचं पालन धैर्यशील मोहिते पाटलांनी केलं. त्यांच्या मिटिंगा, त्यांचे आचार, त्यांची संहिता, सगळ्या गोष्टींचं पालन केलं. आणि एवढंच नव्हे तर या तालुक्यातल्या सगळ्या लोकांना ते पालन करण्याचं या ठिकाणी त्यांनी सक्ती केली म्हणा किंवा त्या ठिकाणी संस्कार करण्याचा प्रयत्न केला म्हणा, प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं. उमेदवारी मी इच्छुक आहे एवढीच त्यांची साधी मागणी होती की, परंतु त्याचा कुठल्याही पद्धतीचा विचार न करता किंवा साधी दखल न घेता जाणून बुजून या ठिकाणी ज्यांनी ज्यांना निवडून दिलं ह्या मोहिते पाटलांनी, त्या लोकांनी पाच वर्ष या ठिकाणी विरोध केला. काय दुसरी मागणी होती की उमेदवार बदला, मला तिकीट नाही मिळालं चला उमेदवार बदला किंवा मला तरी तिकीट द्या. लोकशाही मागणी योग्य आहे. तसं न करता जाणून बुजून नको त्या माणसाला तिकीट द्यायचं आणि काम केलेल्या माणसाला मागे ठेवायचं. बर ते ठीक आहे. जी जी कामं विजयदादांनी आयुष्यभर मार्गी लावण्याकरता आटोकाट प्रयत्न केला, मग ती कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा प्रश्न असो, या तालुक्यातल्या रेल्वेचा प्रश्न असो, कितीतरी वेळा दिल्ली मुंबई अशा हेलपाट घालून किंवा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, निरा देवघरचा प्रश्न असो, निरा राईटचा प्रश्न असो, उजनीचा प्रश्न असो, या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये एकमत होतं ना. एक साधं उदाहरण आहे, सहकार महर्षींचे कार्यकर्ते जरा बोलायला कमी होता मी, परंतु ज्याच्या ज्याला बोलताय ते त्याचं काय काय विकलं म्हण वाय काय पण विकलं जातं. वहिनी इथं आहेत, मी दोनच मिनिटात माझं सांगणार आहे. दोन सोना असतात आणि सासू सकाळी विचारते प्रत्येक सोनेला नेमकं काम काय केलं. जी साधी असते ती म्हणते परत चहा केला. दुसरीला विचारते काय केलं, जरा बनेल असते ती. मी उठले, गॅस पेटवला, त्याच्यावर पातेलं ठेवलं, त्यात पाणी ओतलं, नंतर साखर टाकली, नंतर जरा गरम करून दिलं, नंतर चहा टाकला, जरा उकळल्यानंतर नंतर मी त्यात दूध टाकलं, नंतर बशी घेतली, त्यात कप ठेवला, नंतर गाळणी घेतली, सांचीनं तो पातेलं उचलला, गाळला, ट्रेमध्ये ठेवला आणि सासूबाई मी तुम्हाला दिला. सासूबाई खुश. काम तेच, पण सांगण्याची पद्धत. अरे हे कृष्णा भीमा स्थिरीकरण असो किंवा रेल्वेच्या बाबतीतल्या कामं असो किंवा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, हे केलं कुणी? विजयदादांनी. सत्तेत असतानाही केलं, नसतानाही केलं, आणि त्याचं श्रेय तुम्ही लागता नाही चालणार हे.
म्हणून या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांनी जे बंड केलं, जे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं ज्या बाबी अडचणीच्या ठरणार आहेत, मग भले मोठा पुढची संकटाला आपण दादा बाळदादांची त्या ते मुलाखत पाहिली असेल, ईडी असो तर पीडी असो, ही शंकरराव मोहिते पाटलाचं कुटुंब कुणाला भेट नाही आणि त्यांचे कार्यकर्ते भेट नाहीत. आणि उद्याच्या निवडणुकीला आपल्याला हेच दाखवायचं की या सहकार महर्षींच्या शिवरत्न बंगल्यावर जो निर्णय घेतला जातो या माढा तालुक्यात मध्येच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांच्या संपर्कात असणारी जी नेते मंडळी आहेत, इव्हन बारामती असू द्या, सातारा असू द्या, त्या त्या विचारसरणीची माणसं शरद पवारांनी ज्यावेळेस राष्ट्रवादी पक्ष काढला होता आणि दादानी आपल्या इथं आपल्या गेस्ट हाऊसवर सगळा जिल्हा बोलला होता, निर्णय घेतला. दादानी निर्णय घेतल्यानंतर महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या बऱ्याच मोठमोठ्या नेत्यांनी त्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी पक्ष हा दादानी निर्माण केला, शरद पवारांनी निर्माण केला आहे. कोणी म्हणत असेल की भाजप का सोडली, भाजप आम्ही सोडणारच. लोकहिताच्या जर बाबी अडचणीचा धोरणात्मक तुमच्या असतील तर तो सोडणार. आणि आम्ही आमच्या स्वगृही परत गेलोय. आम्ही टीव्हीवर पाहिलं शरद पवार दादा आणि सुशीलकुमार शिंदे साहेब एक नैसर्गिक भावना ज्याला म्हणतो, असतील विचारसरणी आता पण वेगवेगळी, पण त्यांचा एकत्र फोटो पाहिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये भाजपचं काही खरं एवढं आम्ही आमच्या मनातच ठरवलेलं आहे. आपण युट्यूब बघतोय, एक युट्यूब मध्ये माझ्या बघण्यात आलं, मला वाटतं भाळवणीतले एक वयस्कर ग्रस्त, त्याला प्रश्न विचारला त्याने, ह्याच्याबद्दल काय मत आहे, त्याच्याबद्दल काय मत आहे, ते आपलं निवांत उत्तर देत होतं. शेवटी त्यांनी विचारलं देवेंद्र फडणवीसच्या धोरणाबद्दल काय तुमचं मत आहे, तो काय मला माहित आहे का, तेवढं लाज होऊ नका, मला वकार येते. मग अशी जर भावना तुमच्या लोकांच्या बद्दल सर्वसामान्यांच्या का शेतकऱ्यांच्या जर असतील तर तुमच्या मागे जाऊन आम्हाला तरी काय करायचं. म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी बाळदादांनी विचार करून धैर्यशील मोहिते पाटलांना या ठिकाणी उभं केलेलं आहे. आपल्या सर्वांची एक कर्तव्य आहे, प्रचंड बहुमतानं रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून आपण हा उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टीने आपण सर्व बांधील आहोत आणि सगळ्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पा. पुढची विनंती करतोय शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय पृथ्वीराज गोडसे वडूज यांना आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
पळवून नेलं ते नेलं. आणि विकासाच्या नावाखाली तुम्ही जर दहिवडीकडून वडूजला येत असाल तर रोडची अवस्था बघा. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर असताना येरळवाडी धरणात आमच्या पाण्याचा टिपका नाही आणि माणगंगा नदीतून सांगोला तालुक्याला पाणी दिलं म्हणून हे सांगतात. ते पाण्याचं राजकारण करायचं. आम्ही एक जनता म्हणून सांगतोय की तिथं त्यांची फक्त बनवा बनवीची ही टोळी आहे, तर ह्या टोळीला तुम्ही मतदार बंधू भगिनींनो बोलू नका एवढीच विनंती करतो. आणि धैर्यशील भाई यांना तुतारीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने आपण विजयी करूया एवढी विनंती करून थांबतो.
धन्यवाद साहेब. पुढची विनंती करतोय सांगोला तालुक्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय बाबूरावजी गायकवाड साहेब यांना आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. सर्व वक्त्यांना विनंती आहे आपलं.